तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे काल एकतीस डिसेंबर दुपारपासून सुरू झालेलं आहे. जवळपास एक कोटी महिलांच्या खात्यावर या पैशाचं वितरण सुद्धा झालेलं आहे. पण लाडक्या ताईंनो, महत्वाची माहिती म्हणजे आज दुपारपर्यंत अजूनपर्यंत ज्या महिला बाकी होत्या, ज्या महिला शिल्लक होत्या त्यांच्या खात्यावर वितरण झालेलं नाही. बऱ्याच महिला कमेंट करून विचारत आहे, काही महिलांची कमेंट येत आहे की आमच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झाले, पण बऱ्याच महिलांच्या कमेंट येत आहे की आमच्या खात्यावर अजूनपर्यंत पंधराशे रुपये जमा झालेले नाही. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही. वितरण हे तीन ते चार दिवस चालू राहणार आहे. आज जरी वितरण सुरू झालं नसलं तरी सुद्धा संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान वितरण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. उरलेल्या ज्या महिला असतील त्या सर्व महिलांच्या खात्यावर हे नोव्हेंबरचं वितरण होणार आहे. लाडक्या ताईंनो, त्यानंतर एक महत्वाची बातमी म्हणजे ई केवायसी ची जी वेबसाईट होती ती आता बंद करण्यात आलेली आहे. ज्या महिलांनी केवायसी केलेली असेल आता त्याच महिला पात्र होणार आहे. त्यानंतर केवायसी संदर्भात मुदतवाढीची कसलीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे ज्या महिलांनी केवायसी केली असेल त्याच महिला आता पात्र असणार आहे आणि ज्या महिलांनी केवायसी केलेली नसेल त्या महिला आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. कोणत्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला तर ज्या महिला पात्र असतील त्या सर्वच महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला आहे. न केवायसी करता सुद्धा लाडक्या बहिणींना हे पैसे मिळाले आहे. पण डिसेंबर आणि समोरचा जो हप्ता असणार आहे, ज्या महिलांनी केवायसी केलेली आहे त्याच महिलांना हे पैसे मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण आज तर झालेलं नाही, पण लाडक्या ताईंनो डबल वितरणाला जशी सुरुवात होईल तशी तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. लाडक्या ताईंनो, तुम्हाला पैसे आले काय मला कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. तुमचं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी लाईक करायला विसरायचं नाही. धन्यवाद.